आज घरी भरपूर भाज्या थोड्या थोड्याच उरल्या होत्या, तर म्हटलं याच्यापासून आपल्याला काहीतरी असं इंटरेस्टिंग बनवलं पाहिजे की ज्याच्यामुळे सर्वांना आवडेल. तर मी ठरवलं की आज मिक्स व्हेज कोफ्ता करी बनवूया. तर त्याच्यासाठी माझ्याकडं शिमला मिरची होती, गाजर होतं, कांद्याची पात, मटार, कोबी ह्या भाज्या उरलेल्या, तर त्या मी सर्व बारीक अशा करून घेतल्या. त्याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर आणि बेसन घातलं, ज्याच्यामुळे कोफ्ते बनवताना सुटणार नाहीत आणि बाइंडिंग होऊन जाईल चांगलं. ह्याच्यामध्ये पाणी घालायची अजिबात आवश्यकता नाही आहे, कारण मिठामुळे भाज्यांना ऑटोमॅटिकली पाणी सुटू लागतं. आता आपण याचे छोटे छोटे कोफ्ते बनवून घेतले जे आपण तापलेल्या तेलामध्ये फ्राय करून घेऊया. कोफ्त्याला चांगलं बाइंडिंग व्हावं म्हणून आपण थोडासा कॉर्नफ्लॉवरचा देखील वापर केलेला आहे याच्यामध्ये. अशा प्रकारे जर मी मिक्स भाज्यांचा वापर मिक्स व्हेज करी बनवण्यासाठी, कोफ्ता करी बनवण्यासाठी केला तर भाज्या देखील संपून जातील घरातल्या आणि सर्वांना एक नवीन पदार्थ देखील मिळून जाईल. तर सर्व कोफ्ते आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय केले. आता आपण कोफ्ता करीसाठी काजू गरम पाण्यामध्ये शिजवून घेऊया. मी सर्व कोफ्ते गोल्डन ब्राऊन तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता काजू देखील मस्तपैकी शिजलेला आहे. आता आपण हा काजू, बारीक चिरलेला कांदा, बारीक तोडलेली मिरची, थोडीशी जिरे आणि आलं लसूण देखील मी याच्यामध्ये घातलेलं आहे, जे आपण बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये तेल आणि थोडेसे जिरे टाकायचे, मोहरी, तमालपत्र, दालचिनी, आले लसूण, धने पावडर, जिरे पावडर, लाल मिरची पावडर, काजू, टोमॅटो, कांदा यांची पेस्ट, हे सर्व मिश्रण आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एकदम बारीक क्रश केलेला मी टोमॅटो घातलेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित शिजवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आता याला तेल सुटू लागलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी हा मसाला व्यवस्थित शिजवला आणि कसुरी मेथी थोडीशी टाकली, ज्याच्यामुळे चव आणि वास दोन्ही छान येईल. आता या ग्रेव्हीमध्ये मी आपण गोल्डन ब्राऊन केलेले कोफ्ते टाकलेले आहेत. अशा प्रकारे आपली मिक्स व्हेज कोफ्ता करी तयार आहे. तुम्ही देखील ट्राय करू शकता. काही लोकांना शिमला मिरची खाणं इतकं आवडत नाही, तर अशा प्रकारे मिक्स व्हेज कोफ्ता वगैरे बनवले तर आपण त्यांच्या पोटामध्ये शिमला मिरची देखील जाईल. नावडत्या भाज्यांचा वापर आपण अशा प्रकारे केला तर घरच्या भाज्या देखील संपतील आणि सर्वांकडून सर्व भाज्या खाल्ल्या जातील. अशा प्रकारे आम्ही ही मिक्स व्हेज कोफ्ता करी चपाती आणि तिखट पुरीसोबत सर्व केली होती. तुम्हाला देखील ही मिक्स व्हेज कोफ्ता करी आवडली असेल तर ट्राय करा.